घोडेगाव ता.नेवासा या ठिकाणाहून कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या 40 गोवंशीय जनावरांची सुटका करण्यात आली असून 16 लाख रुपये किमतीच्या मुद्देमालासह आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. स्थानिक गुन्हा शाखेनं ही कारवाई केली असून पोलीस अधीक्षक अहिल्यानगर राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हा शाखा आणि तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप दरंदले, अशोक लिंपणे, किशोर शिरसाट, बाळासाहेब खेडकर, जालिंदर माने, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर आणि अरुण मोरे यांचं पथक तयार करून कारवाई करण्याबाबत आदेश केले. 26 एप्रिलला पथक सोनई पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध धंद्याची माहिती घेत असताना पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संकेत साळवे आणि रवी अल्हाट, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा यांच्या घरासमोर इर्शाद कुरेशी, शन्या कुरेशी, बाबू पठाण, राहणार चांदा, तालुका नेवासा आणि रवी अल्हाट यांनी मिळून गोवंशीय जनावरे कत्तल करण्यासाठी निर्दयतेनं विना चारा पाण्याचे डांबूल ठेवलेत. तपास पथकानं मिळालेल्या माहितीवरून पंचांसमक्ष झापवाडी रोड, घोडेगाव, तालुका नेवासा या ठिकाणी जाऊन खात्री केली असता संकेत साळवे आणि रवी अल्हाट यांच्या राहत्या घरासमोर मोकळ्या जागेमध्ये गोवंशीय जातीची जनावरे निर्दयतेनं डांबून ठेवल्याचं दिसलं. त्या ठिकाणी लोकांना ताब्यात घेत असताना एक इसम पळून गेला. घटना ठिकाणावरून संकेत उर्फ सनी सुरेश साळवे, वय वर्ष 27, राहणार झापवाडी रोड, घोडेगाव, तालुका नेवासा याला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडे पळून गेलेल्या इसमाबाबत विचारपूस केली असता त्यानं त्याचं नाव रवी अल्हाट, राहणार झापवाडी रोड, घोडेगाव, तालुका नेवासा, पूर्ण नाव माहीत नाही, हा फरार असून तो सांगितलं. याबाबत ताब्यातील आरोपीकडे जनावरांच्या मालकीबाबत विचारपूस केली असता जनावरे ही इर्शाद कुरेशी, शन्या कुरेशी, बाबू पठाण, पूर्ण नाव या सर्वांची माहिती नाहीत, परंतु 3 चांदा हे सर्व या ठिकाणचे राहणारे असून रवी अल्हाट यांच्या मालकीचे असल्याचं सांगून जनावरे ही कत्तल करण्याकरता डांबून ठेवलेली असल्याची माहिती सांगितली. पथकानं पंचांसमक्ष घटना ठिकाणाहून 16 लाख रुपये किमतीचा 40 गोवंशीय जातीची लहान मोठी जनावरे मुद्देमाल जप्त केला असून ताब्यातील आरोपीला जप्त मुद्देमालासह सोनई पोलीस स्टेशन या ठिकाणी हजर करण्यात आलंय. आरोपी विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल 2649 जालिंदर मुरलीधर माने, नेमणूक स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोनई पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 156/2025, महाराष्ट्र पशुसंवर्धन संरक्षण कायदा कलम 5 अ, 5 ब, 9 सह प्राण्यांना निर्दयतेनं वागवण्याचे कलम 3(11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.